नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज देशभरातील जवळपास 50,000 गावांमध्ये 58 लाख प्रॉपर्टी कार्डचं वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ऑनलाईन उपस्थितीमध्ये आज संपूर्ण राज्यभरात तसेच देशभरात विविध गावांमध्ये, राज्यांमध्ये आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमध्ये पार पडलेला आहे. मोदी सरकारच्या स्वामित्व योजनेअंतर्गत आजचा हा उपक्रम खरं तर पार पडला. माझ्या मागे जर पाहिलं तर या ठिकाणी या स्वामित्व योजनेचं बॅनर आपण पाहू शकतो. ग्राम विभाग आणि महसूल विभाग आणि भूमी अभिलेख विभाग आणि भारतीय संरक्षण विभागाच्या माध्यमातून हा संपूर्ण प्रॉपर्टी कार्डचं वितरण जे आहे ते आज पार पडलंय. प्राथमिक स्वरूपामध्ये पुण्यामध्ये देखील आज या नव्या जिल्हा परिषदेच्या इमारतीमध्ये हा संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी आज केंद्रीय मंत्री MurlidharMohol यांच्या उपस्थितीमध्ये या 200 पेक्षा अधिक प्रॉपर्टी कार्डचं वितरण आज या पुण्यामध्ये झालेलं आहे. यासोबतच देशभरामध्ये जवळपास 58 लाखांहून अधिक प्रॉपर्टी कार्डचं वितरण जे आहे ते माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज पार पडलं. आणि एकूणच या प्रॉपर्टी कार्डमुळे नागरिकांना तसेच शेतकऱ्यांना आणि ग्रामीण भागात राहणाऱ्या नागरिकांना कसा फायदा होणार आहे पाहूया. आज जिल्हा परिषदेमध्ये हा संपूर्ण कार्यक्रम पार पडला. आपल्यासोबत ज्यांना हे प्रॉपर्टी कार्ड मिळाले असे लाभार्थी आहेत. दादा, काय सांगाल, आज प्रॉपर्टी कार्ड मिळालेलं आहे, काय वाटते प्रथमतः, आणि या प्रॉपर्टी कार्डमुळे खरंच काय फायदा होणार आहे, सर्वसामान्यांना काय मिळणार आहे यातून?
बरोबर. यापूर्वी ज्या ग्रामपंचायतीला नोंदी वगैरे आहेत ते 8 उतारा मिळायचा, त्या उतार्यावरनं ग्रामपंचायतचं उत्पन्न व्हायचं आणि त्याचं कागदोपत्री पाहिलं कोर्ट कचेरीमध्ये किंवा लोनच्या वेळे बँकेत वगैरे ते युजली व्हायचं नाही. परंतु प्रॉपर्टी कार्ड हा सातबारा जसा आहे त्याप्रमाणे तयार झालेला आहे, त्याची माप वगैरे किंवा सगळ्या गोष्टी, तर त्याच्यावरनं जामीन किंवा इतर गोष्टी काय न देतात ह्या प्रॉपर्टी कार्डवरूनच लोनचं वगैरे काम घर बांधण्यासाठी किंवा अन्य शेताच्या कामासाठी होणार आहेत, घरगुती कारणासाठी.
यातून लोन देखील घेता येणार आहे शेतकऱ्यांना किंवा नागरिकांना?
हो, लोन मिळणार आहे बँकेकडनं. ते हे प्रॉपर्टी कार्ड आपण तारण किंवा बोजा वगैरे त्याच्यावर ठेवून त्या तुम्हाला कोणत्या घटकासाठी लोन पाहिजे, तुम्हाला त्याचं कारण काय आहे, त्याचं डॉक्युमेंट किंवा आपण म्हणतो कोटेशन, त्या पद्धतीने तुमच्या प्रॉपर्टीची किती किंमत होती त्या व्हॅल्युएशनने गव्हर्नमेंटच्या याने त्याला ते लोन प्रपोजलला तुम्ही बँकेवाले किंवा इतर जे आहेत ॲक्सेप्टेड करणार.
एलिजिबल होऊ शकता.
हो.
सर, तुम्ही काय सांगाल, आज मोदींशी देखील संवाद झालेला आहे आपला, मोदींशी बोलून कसं वाटलं, म्हणजे त्यांनी जे नागरिकांशी संवाद साधलाय तो संवाद कसा होता?
ओके, बरोबर. हो, मोदींशी खूपच संवाद म्हणजे अगदी आपलं मूळ गावातला एखादा गावकरीच्या मनात जे आहे ते मोदी साहेबांच्या मनात आहे. म्हणजे अशा दृष्टीने त्यांचं मन पण तेवढंच लहानासाठी किंवा गरिबांसाठी कुतूहलाने काम करतंय हे सांगता येईल.
काय वाटतं, या योजनेमुळे कसा फायदा होईल तुम्हाला?
या योजनेमुळे आता शेतकऱ्याचा भरपूर फायदा होणार आहे. कारण का जे कागदपत्र आपल्याला भेटत नव्हते आणि जे बँका लोन देत नव्हते, आपल्या कागदपत्र मिळूनही लोन देत नव्हती, ह्या स्वामित्व योजनेने आपल्याला भरपूर फायदा होणार आहे.
आता जर तुम्ही लोन घेतलात तर तुम्ही काय कुठला व्यवसाय सुरू कराल?
शेतीमध्ये आता जेवढं पाणी बिणी भेटले की आम्हाला भरपूर फायदा होईल. शेतीमध्ये पालेभाज्या वगैरे सगळं पिकवता येईल, त्याच्यातून आम्हाला भरपूर प्रॉफिट होईल.
डबल घेता येतं ना.
डबल पीक घेता येईल, सगळं आम्हाला प्रॉफिट झालं की पैसा भेटेल आम्हालाही.
बर, नक्कीच. आपण पाहू शकतो या ठिकाणी अशा पद्धतीचं लाभार्थीचं हे जे कार्ड आहे ते आपल्या या सर्व गरीब शेतकरी बांधवांना आणि गावातील नागरिकांना आता मिळणार आहे. जर लवकरात लवकर या स्वामित्व योजनेचा अनेक भारतीयांनी, नागरिकांनी लाभ घ्यावा आणि आपल्या हक्काच्या जमिनी त्यांनी मिळवाव्यात, असाच प्रयत्न जो आहे तो मोदी यांच्याकडनं सगळ्या भारतीयांना आव्हान केलं जातंय. मोदींनी देखील आज या सर्व नागरिकांशी संवाद साधलाय. एक आपुलकीची भावना त्यांच्या प्रती या सर्व नागरिकांनी आज अनुभवलेली आहे. त्यामुळे एकूणच मोदी सरकारचंच आणि विशेषतः नरेंद्र मोदी यांचं हे सर्व नागरिक एक एक मताने आभार जे आहेत ते व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि आज संपूर्ण देशभरामध्ये या प्रॉपर्टी कार्डचं वितरण होताना आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.